नमस्कार मित्रांनो, सेक्च्युअल लाईफ कोणत्या चांगल्या पोझिशनमध्ये आपण एन्जॉय करायला पाहिजे याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला सायंटिफिक मार्गदर्शन देण्याचा मी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, कामसूत्रामध्ये सेक्स पोझिशन जर म्हटलं तर भरपूर सेक्स पोझिशन आहे, किंवा जर तुम्ही खजुराहो लेणीला गेला तर तिथं पण जर बघितलं तर तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 तुम्हाला सेक्च्युअल पोझिशन दिसून येतील. पण ह्या सेक्स पोझिशन सगळ्यांसाठी पॉसिबल आहे का? कारण चांगल्या सेक्स पोझिशनमध्ये करायचं असेल, वेगवेगळ्या सेक्स पोझिशनमध्ये तुम्हाला जर करायचं असेल, तुमच्या आवडत्या सेक्स पोझिशनमध्ये करायचं असेल तर तुमच्या दोघांच्या फिजिकविषयी तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. कारण दोघांची जितकी लवचिक फिजिक असेल तितके तुम्ही जास्तीत जास्त पोझिशन तुम्ही आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये वापर करू शकता. मग सगळ्यात चांगली पोझिशन कोणती हे मला प्रश्न नेहमी असे म्हणजे माझे रुग्ण विचारतात, तेव्हा मी त्यांना सांगतो की बाबाला मला न विचारता तू जर तुझ्या पत्नीला विचारलं की तिला कोणत्या पोझिशनमध्ये चांगलं वाटतं, तिला कोणत्या पोझिशनमध्ये चांगला आनंद मिळतो, तिला कोणत्या पोझिशनमध्ये चांगला ऑर्गॅझम मिळतो, हे महत्त्वाचं आहे. मी तुला सांगेल एक पोझिशन ते की माझं पर्सनल ओपिनियन होऊ शकतं, पण जर तुला जर चांगली पोझिशनमध्ये जर सेक्च्युअल एन्जॉयमेंट करायचं असेल तर डेफिनेटली त्या पोझिशनला तुझ्या मिसेसची कन्सर्न घेणं एकदम अत्यंत गरजेचं असतं. कारण की काही लेडीज फॅटी असतात, काही एकदम रोड असतात, किंवा काही पुरुष फॅटी असू शकतात, किंवा काही जर पुरुष असतात तर वीक असू शकतात. तर प्रत्येकाला female on top, men on top अशा वेगवेगळ्या पोझिशन भरपूर लिहिलेल्या आहेत, किंवा डॉगी पोझिशन किंवा आपलं सुपाईन पोझिशन किंवा मिशनरी पोझिशन असे भरपूर पोझिशन आपल्या यूट्यूबवर पण उपलब्ध आहेत आणि कामसूत्रामध्ये पण उपलब्ध आहे. मी ते तुम्हाला प्रॉपरली इथं शब्दामध्ये त्याला एक्सप्लेन करू शकत नाही, पण जर तुम्हाला यूट्यूबवर जर पोझिशन बघायचे असतील असं जर टाकलं तर भरपूर पोझिशन तुम्हाला दिसून येतील. तर त्या कोणत्या पोझिशनमध्ये तुम्हाला चांगलं वाटेल आणि तुमच्या पार्टनरचे त्याच्यामध्ये सहभाग करून घ्या, तिला विचारा की आज आपल्याला कोणत्या पोझिशनमध्ये करायचं आहे, त्या पोझिशनमध्ये करायचा तुम्ही प्रयत्न करू शकता. प्रत्येक पोझिशनमध्ये केल्यास आपलं शेवटी एकच उद्देश असतो की दोघांनाही ऑर्गॅझम मिळाला पाहिजे, दोघांनाही सॅटिस्फॅक्शन त्यातून मिळालं पाहिजे, हाच आपला मेन उद्देश असतो. आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी जर तुम्ही दोघांनी विचार विनिमय करून जर पोझिशनचं एन्जॉयमेंट केलं तर मला वाटतं ती सगळ्यात पोझिशन तुमच्यासाठी चांगली. उगीच यूट्यूबवर जे नॉन मेडिकल लोक असतात ते पण तुम्हाला सांगतात की ये 4 पोझिशन में औरत को अच्छी लगती, ये 4 पोझिशन में करो तो औरत बहुत सॅटिस्फाईड होंगी, असं काहीच नसतं. कारण त्यांनी जे सांगितलेले 4 पोझिशन असतात ते तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये पॉसिबल आहेत का नाही आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणून मित्रांनो, अशा व्हिडिओंना बळी न पडता तुम्ही स्वतःच डिसाईड करा आणि स्वतःच कोणत्याही पोझिशनमध्ये सेक्च्युअल लाईफ आपण एन्जॉय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.